अडावद पोलीस ठाण्यात वृक्षारोपण, राष्ट्रीय पोलीस मित्रांचे पर्यावरण रक्षणासाठी तत्परता. अडावद, तालुका चोपडा. जागतिक पर्यावरण विकास सरकार यांचे केंद्र शासन मान्यताप्राप्त अखंड भारतातील पर्यावरण रक्षणासाठी सदैव तत्पर असणारे राष्ट्रीय पोलीस मित्र व अडावद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण करण्यात आले. आज दिनांक दहा रोजी अडावद पोलीस स्टेशनच्या आवारात विविध प्रकारचे झाडे लावण्यात आली. यावेळी पर्यावरण विकास व राष्ट्रीय पोलीस मित्र चोपडा तालुका संघाचे अध्यक्ष, सदस्य आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पर्यावरण संरक्षण करण्याच्या दृष्टीने समाजातील प्रत्येक घटकाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. यासाठी वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन अत्यंत महत्त्वाचे आहे. केवळ आजचाच विचार करून चालत नाही, तर येणारा भविष्यकाळ विचारात घेऊन शाश्वत विकास करणे काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय पोलीस मित्र करीत असलेल्या कामाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण व उप पोलीस निरीक्षक राजू थोरात यांनी कौतुक केले. वृक्षारोपण अत्यंत महत्त्वाचे आहे, हे लक्ष घेऊन राष्ट्रीय पोलीस मित्र व अडावद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण करण्यात आले. सर्वप्रथम सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण यांच्या हस्ते वृक्षारोपण करून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर इतर अधिकारी व कर्मचारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी प्रशांत साळुंके, विशाल सोनवणे, सम्राट महाजन, भूषण राणे राजपूत, भूषण महाजन, महेश महाजन, किरण साळुंके, सागर साळुंके, विनोद साळुंके, वरुण चौधरी, कुणाल साळुंके, राकेश राणे राजपूत, राकेश चौधरी, निलेश तायडे, अनिल महाजन, रितेश खैरनार, अविनाश महाजन, विशाल साळुंके, दीपेश पाटील, सोमनाथ बुवा आदी राष्ट्रीय पोलीस मित्रांसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.